सर आले सर. अरे हो हो हो, बस बस बस. आज मी प्रचंड खुश आहे. आज आपल्या नाटकाचा पहिला प्रयोग आणि तोही मी बसवलाय. सर्वांना wish you all the best. Thank you sir. आलं लक्षात तुमच्या? हो. आज आपल्या नाटकाचा पहिला प्रयोग आणि तोही मी बसवलाय. आलं लक्षात तुमच्या? हो. आपले जे व्यसनमुक्ती केंद्र आहे ते कवाल्टा व्यसनमुक्ती केंद्र, त्यात तुम्ही गेले चार महिने आहात. येताना तुम्ही व्यसनी म्हणून आला होता, परंतु जाताना व्यसन मागे टाकलेले आहे. आलं लक्षात तुमच्या? अरे हो, ऐका जरा ऐका. आपली जी एकांकिका आहे ती ऐतिहासिक एकांकिका आहे. आलं लक्षात तुमच्या? हो. आपली एकांकिका बसवण्याचं कारण काय? आपण नाटक हा प्रांत का निवडला? अरे आम्ही आमच्या काळात काय काय केलं, अरे आम्ही आमच्या काळात काय काय केलं, पण आपण नाटक बसवण्याचं कारण काय? आपण सर्व एकत्रित येऊन संघटित होऊन सर्वांना काहीतरी करून दाखवायचंय, जेणेकरून पुढच्या पिढीला प्रेरणा येईल. अरे काना, खरोखर प्रेरणा येईल काय बघायला?
यायला पाहिजे रे.
ए, लाव लाव, फोन लाव, फोन लाव. अरे थांबा थांबा थांबा, ऐका जरा. अरे आजपर्यंत तुम्हाला सगळ्यांनी व्यसनी हे नाव दिलं होतं, आलं लक्षात तुमच्या? पण यापुढे तुम्हाला कलाकार म्हणून ओळखतील आणि छाती ठोकून सांगायचं, होय आम्हाला व्यसन आहे ते मराठी नाटकाचं, तेही मराठी नाटकाचं. आलं लक्षात तुमच्या? हो. तुझ्याही आलं ना? हो. आता मी जे म्हणेन ते तुम्ही माझ्या मागून म्हणायचं.
चालेल.
आलं लक्षात? अरे आमचं व्यसन काटलावरचं व्यसन.
अरे काटलावरच व्यसन.
ए, अरे काटलावरचं व्यसन कुठून आणलं तुम्ही? अरे आमचं म्हणपर्यंत तुम्ही काटलावरचं व्यसन आणलंच कुठून? अरे पहिले वाक्य मी म्हणणार आहे, दुसरं वाक्य तुम्हाला म्हणायचंय. ऐक, आलं का तुमच्या लक्षात? हो. अरे आमचं व्यसन नाटकाचं व्यसन हे तुम्हाला म्हणायचंय. आता म्हण, ओके ना? Done done. आता मी जे म्हणेन ते तुम्ही माझ्या मागून म्हणायचं. अरे आमचं व्यसन नाटकाचं व्यसन. अरे आमचं व्यसन नाटकाचं व्यसन. जोरात जोरात आमचं व्यसन नाटकाचं व्यसन. अरे मरशील मरशील, पहिल्याच प्रयोगाला बदली कलाकार बघायला लागेल.
जीव तोड मेहनत घेतोय.
होय, एखादा इन्स्पेक्टर घेऊ.
आम्हाला काय? अरे त्याला आधी नाडी दे पहिली.
ते त्याची ना.
आणि हो, राजाच्या रोलसाठी त्या अंकुश भाऊजींना विचारलं होतं, ते म्हणाले नाही ड्युटी लागली आहे म्हणून. नाही तर ह्याला कशाला राजाचा रोल दिला असता? ए प्रतीक, अरे पहिलं तुझा आभार.
हो.
पहिल्यांदा तुझं तुला नाव माहिती आहे. बऱ्याचदा प्रतीक बाला असं हाक मारलं तरी ओ नाही देत. बघावं तेव्हा फोनवर असतोस. कोण मी? अरे हो तूच. त्या चांदावडी बसून त्या सावधानापर्यंत नुसता हॅलो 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 करत जात असतो, नुसता हॅलो. अरे ह्याला कॉल केला तर हा भाऊ बिझी, हॅलो हॅलो. बरा झाला त्या तू ऋषा आला नाही.
कशा ऋषा रात्री दोन वाजायला तिकडे रस्त्यावर बसलेले असतात दोन वाजले तरी.
पिक्चर घ्यायचे होते मोबाईलला, आला नाही काय खरोखर? अरे जरा, अरे जरा ऐका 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 जरा, आलं लक्षात का तुमच्या?
आलाय म्हणून.
अरे काहीतरी नाटक सिरियसली करा. आपण पहिल्यांदा जरी नाटक करत असलो तरी प्रत्येकाने शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा रे. आलं का तुमच्या लक्षात? काय ते गेले पंधरा दिवस आपण सराव करतोय आणि त्यात हा चार दिवस पण नाही, पाच पण दिवस नाही. तर काल हा सरावाला आला, काल सरावाला आला आणि ह्याला एक त्याचं काय वाक्य त्यालाच नाही माहिती. अरे काय रे त्याचं हे वाक्य रे ते?
म्हणून काय झालं?
अरे प्रतीक, म्हणून काय झालं हे वाक्य किती सोपं आहे रे, किती वाक्य सोपं आहे तुझं. आणि तू म्हणून काय झालं त्याऐवजी तू वाकून काय केलं असं म्हणालास. अरे वाकून काय मेलं असं म्हणतोस तू? अरे तूच तूच म्हणून काय झालं हे वाक्य सोपं आहे प्रतीक, त्यात काही कठीण नाही. आणि बिंदास बोल. तू आता व्यसन मागे ठेवून पुढील आयुष्यात वाटचाल करत आहे. आलं लक्षात तुझ्या?
हो, त्याचं काय झालं माहिती आहे? पहिले सर मी जाम प्यायचो, आता सर सोडले, तेव्हा सर प्रॉब्लेम आहे.
काही चिंता करू नको, बिंदास बोल. पंधरा वेळा आपण तर तू एकदाच बोल आणि काय ते म्हणून टाक एकदाच.
हो.
म्हणून काय झालं? अरे म्हणून काय झालं तू म्हणालास की लगेच नाही का ती पप्पूची एंट्री आहे. अरे म्हणून काय झालं हे तुझ्या कानावर जर पडलं की लगेच तुला स्टेजवर यायचं आहे. आलं का लक्षात तुझ्या? तुला कोणीही काम सांगेल, मोबाईलचा चार्जर घेऊन ये, मोबाईलचं मोबाईल घेऊन ये, कोण म्हणेल कचरा काढ, हे तुझी कामं नाही. तू आता कलाकार आहेस, कलाकार. आलं लक्षात तुझ्या? तुला कोणीही काही म्हणू, म्हणून काय झाले तुझ्या तुझ्या कानावर पडलं की लगेच तुला स्टेजवर यायचं. कोण म्हणणार आहे? अरे कोणीही म्हणू. त्याच्यानंतर नाही का म्हणून काय झाले वाक्य ऐकू आला की तू लगेच स्टेजवर येणार आहेस. त्याच्यानंतर नाही का माझे विविध रोल आहेत, सप्तरंग भूमिकेत मला यायचे, मग त्या प्रफुल्लला ठेवले मला कॉस्ट्युम चेंज करायला, ते नाही का मला यायचे. अरे ह्याला कळतंय की नाही रे? नुकतं जन्मलेला बाल नर्सकडे बघतोय असं बघतोय हा. अरे काय बघ, अरे नको करू हे, किती खात असतोस हा. ठेवते बाजूला, काहीतरी नाटक सिरियसली करा.
सर सर
मेन म्हणजे तू कवाल्टा व्यसन मुक्ती केंद्रातला कर्मचारी आहे, आलं लक्षात तुझ्या? आणि मेन म्हणजे प्रतीक हा प्रतीक डायलॉग विसरला की लगेच तुला डायलॉग सांगायचे.
हा हाय काम मला हा विचार
अरे मला माहिती आहे रे, दोन दिवस सरावाला नव्हता, हा डायलॉग विसरणारच.
या जागी मला घ्यायची तर नाही याला घ्या.
मेन म्हणजे चला एक नाटकाला सुरुवात करूया ना. आज ना सर्व तयार, त्याची नाळी तरी दे साधी. चला चला,
हो सर, मी अनाउन्समेंट करतो.
हा कर कर सर, बेल मारू काय? हो हो, वाचा वाचा.
सुस्वागतम सुस अ.
ए, चल तिकडे बस तिथे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगमंच देवता व नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून कवाल्टा व्यसनमुक्ती केंद्र सहर्ष सादर करत आहे एकांकिका म्हणून काय झालं म्हणून काय झालं म्हणून काय. लेखक दिग्दर्शक आमचे आम्ही, सप्तरंग भूमिकेत संकेत मुलूक आणि नुकत्याच व्यसनमुक्ती केंद्रातले व्यसनमुक्त झालेले कलाकार. हे पडदा बंद आहे रे, बस खाली आधी. सादर करूया, सादर करीत आहोत एकांकिका म्हणून काय झालं म्हणून काय झालं म्हणून काय झालं. अरे क्षमस्व मनाने आत या. अरे प्रतीक तुझा डायलॉग आहे, तुझा बाला तुझा डायलॉग आहे.
प्रधानजी, शत्रूचं सैन्य कुठवर आलं आहे? लुह रचना झाली आहे का?
अरे वा रे तुझा टोन. अरे तुला राजाचा रोल दिलाय ना, कसा आवाज पाहिजे राजासारखा.
म्हणून बोलवतो अंकुश भाऊजींना घ्या. महाराज महाराज,
महाराज
चहाची वेळ, चहाची वेळ
महाराज प्यायची वेळ. महाराज प्यायची वेळ झालेली आहे.
निघून गेलेली आहे
अरे वसारे आधी टाकला ना, निघून गेलेली आहे,
महाराज तिकडे तिकडे बघून बोल.
निघून गेलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
कुठल्याही क्षणी.
कोण मी?
नाही तर कोण मी देव.
महाराज कुठल्याही क्षणी
विसरलं बघ, सांग.
कुठल्याही क्षणी शत्रू आपल्या राज्यावरती आक्रमण करायला तयारच आहे.
पहिले वाक्य संपलं एकदा.
सुमा सांग, शत्रूचं सैन्य हे हे सुमा.
जरा आपण सर अ, अ, महाराज, जरा आपण अ, माघार घ्यावी.
आम्ही असं केलं तर लोक काय म्हणतील?
त्या नानाच्या टोनची. अरे राजाचा रोल करतो, दाबला पाहिजे गळा तुझ्या टोनचा.
आमचा राजा भॅड आणि कमकुवत आहे.
म्हणून काय झालं? हा हा, म्हणून काय झालं?
महाराज, महाराज, शत- शत्रू राज्याचा, शेजारच्या राजाचा शांतीदूत.
हे व्यवस्थित बोल, व्यवस्थित. एक वाक्य मी त्याला लिहून दिले, एकच वाक्य आहे.
शेजारच्या राजाचा शांतीदूत पाठव.
हा, पाठवा त्याला.
आणू बरोबर.
आणा आणा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
Sir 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 sir
हे नाटक सुरू झालं, हे नाटक सुरू झालं. शांतीदूताला एवढा मान, शांतीदूताला एवढा मान, खुश झालो आम्ही. महाराजांचा विजय असो. आम्ही शेजारच्या राज्यातील शांतीदूत आहोत महाराज.
तुम्ही साड्यावरून आलात?
हो, सड्यावरून आलो, पण ते अर्धवटच पाकाडी झाले. ते द- वाकड्या धोंडीशी पडलो एकदा.
कुठला रे तो आंबा?
काय गोड आहे आंबा तो.
नाव नका घेऊ त्याचा.
तुमच्या कार्यकाळात ती पाकाडी पूर्ण करा.
वचन देतो तुम्हाला मी.
धन्यवाद महाराज, आम्हाला यायलाही बरं होईल. महाराज,
कामच भारी.
खलिता नाही, काट्यावर निघाली.
असू दे, असू दे.
महाराज, हा शांती संदेश, हा खलिता स्वीकारावा महाराज.
आम्ही याचा आदरपूर्वक स्वीकार करतो.
तुझ्या नानाला जाऊन सांग हा टोन. हा शांती संदेश, हा खलिता महाराज स्वीकारावा.
अरे धोका, सैन्य त्याचा पाय पकडून टाका आणि चापटाचे फटके द्या.
अरे मेल्या, हे मेंढ्या हाकतोय. मार हा चाबूक हाय ना, जोरात मार, असा मार. जरा एनर्जी लाव, एनर्जी लाव. नाटक सुरू आहे, मी तिथे ओव्हर ऍक्टिंग करतोय.
आमच्यामुळे राजा वाचला,
राजा आमच्यामुळे वाचला.
काय
मी आहे
जागेवर उभा राहा.
बस आहे मी.
मनोरा डुलताय बघ कसं झालं तुझा.
अरे हा बघ, अजून तलवार काढताय. अरे काय पाहताय लीक नको ना, मला सांगितलं ऑइल टाक म्हणून. काय चला पुढचं पुढचं.
हे वाक्य कोणाचं आहे रे?
ह्याचा ह्याचा वासाडचा ये घे.
सगळं तुझं आहे तुझं. सायसला जवळ एक तलवारच निघत नाही.
तलवार नीट पाजवलेच नाही, लक्षात ठेव.
अडीवर अडीवर. हो महाराज, आपल्याला आपल्या सैन्य बदलाची वेळ आलेली आहे. शत्रू जामच थरकी आहे.
अरे थरकी नाही, तू थरकी आहे. एकच वाक्य पाच पाच वेळा त्या जागेवर ठुकतोय.
अरे मी असतो ना त्या जागी लाडीची लेंग्याची लाडी नाही म्हणून, नाही तर अजून चार जण टार केली असती.
म्हणून काय झालं?
अरे तो सीन झाला ना महाराज, शत्रू राज्याने शांतीदूत पाठवलेला आहे महाराज.
अरे वाट कसली बघताय मग, पाठवा त्याला.
येऊ दे येऊ दे, पाठवा.
अरे तो सीन झाला झाला ये.
लगेच आण, लगेच आण, लगेच आण.
गोडी ताण, गोडी ताण.
महाराजांचा विजय असो.
महाराज, हा तुरुंगातून परत आला तोही एवढ्या लवकर?
पळून आला असेल.
बहुतेक.
नाही महाराज, तो मगाशी जो शांतीदूत आला होता तो तोतया शांतीदूत होता. मी एक नंबरचा ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल शांतीदूत आहे महाराज. आणि हा खलिता
दाखव बघू कुठं ओरिजिनल आहे तुझा.
तुमच्यावरतीच बोलवले मला, बसा खाली. आणि हा खलिता ओरिजिनल ओरिजिनल खलिता आहे, शांतीदूत ओरिजिनल खलिता आहे महाराज. ठीक आहे ठीक आहे महाराज, हा खलिता स्वीकारावा महाराज. त्यापुढे मला सप्तरंगी रोल करायचे आहेत, तेही विविध भूमिकेत. आणि त्या प्रफुल्लला एक तर कॉस्ट्युम सापडत नाही, चांगला उड्याला पाठवला महाराज, त्याला नारी पण नाही दिला. महाराज हा खलिता स्वीकारावा महाराज.
ठीक आहे, आम्ही याचा आदरपूर्वक स्वीकार करतो. ए, धोका, दागा, लय नीट. ए, काय करू नीट बघा. अरे नीट चपका द्या, पटकन द्या.
अरे विंगेत आलो ना आपण, हे कुत्र्यासारखा मारला. अरे ती स्टेजवर लाव, स्टेजवर विंगेत आलो आपण.
बुवा बुवा खतला बुवा खतला. महाराज, आपल्याला आपल्या सैन्य बदलाची वेळ आलेली आहे. शत्रू शत्रू जामच बकरी आहे.
बकरी ना बेरकी बेरकी बोल. मगासपासून तो एकच वाक्य तू मगापासून चुकतोय, काय माहित तो काय करून आलाय.
अरे म्हणून काय झालं? हा हा म्हणून काय झालं?
महाराज महाराज, शत्रू राजाने शांतीदूत पाठवलेला आहे महाराज.
पाठव मग त्याला, कशाला त्याला तिकडे ठेवलं, सांग लवकर.
अरे हा पॅन्टीवाला मेला. त्याने इज्जत काढली माझी. महाराजांचा विजय.
तिकडे घे भूषण माझ्या
कमीत कमी कपड्यातला शांतीदूत तुमच्या समोर उभा आहे महाराज.
गेला असता.
कडक रे. महाराजांचा विजय असो. फक्त महाराज तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, फक्त मला पाच मिनिटं एकांत द्या आणि दोन मिनिटासाठी हा दाढीवाला बुटका प्रधान आणि हा विसरवाला सेवक दोन मिनिटासाठी माझ्या ताब्यात द्या. अक्षरशः मला तुडवायचं आहे, बदलायचं आहे ना. त्यासाठी आम्ही आमचे राज्य तुम्हास देऊ,
कशावरून तू आम्हाला तुझं राज्य देशील या दोघांना दिल्यावर? नाही तर कामच नाही काय दोघांचा.
सर्व राज्य देऊ, फक्त दोन मिनिटासाठी द्या महाराज.
हा ठीक आहे, फक्त दोन मिनिटासाठी चालतील काय दोघं?
हो चालतील चालतील. त्यांच्या मला टोपाला लेवण घ्यायची आहे.
पण कशावरून तू तोतिया नाही आहेस?
मी तोतया आहे की नाही ते मला माहित नाही, पण तुम्ही एक नंबरचे बावळट आहात, मूर्ख आहात.
आवाज बावलट म्हणून काय झालं? हा हा म्हणून काय झालं?
महाराज महाराज, शत्रू राजाने शांतीदूत पाठवलेला आहे महाराज.
अरे मग बोलव त्याला.